बऱ्याचदा काय होतं, कितीही मोजून मापून चपात्या केल्या तरी चपात्या शिळ्याच पडतात. आणि आता तर सध्या उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर आणखीनच शिळी भाकरी, चपाती, पोळी काही खावं अशी वाटत नाही. गरम गरम थोडंसं बनवून तेवढं लगेच खाल्लं तर काहीतरी खावं असं वाटतं. आणि मुलांचे वेकेशन चालू आहे, सुट्ट्या चालू आहेत आणि मुलांना काहीतरी चटकमटक आणि टाइमपास खायलाच हवं असतं. दिवसभर त्यांचं काही ना काही सुरू असतं आणि अशा वेळेस ह्या उरलेल्या चपात्या तुम्ही यूज करू शकता. उरलेल्या चपात्यापासून एकदम जबरदस्त रेसिपी बनवू शकता. आणि ही रेसिपी का तुम्ही एकदा बनवली ना तर जाणून बुजून चपात्या ओरून ही रेसिपी करता, ही माझी गॅरंटी आहे. एकच नंबर ही रेसिपी खायला होते आणि मुलं तर आवडीने खातात. बाहेरून आणलेल्या पिझ्झापेक्षा ही रेसिपी घरी खायला खूप भारी लागते. आणि बनवली कशापासून तर उरलेल्या शिळ्या चपात्यापासून. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. तर माझ्यापाशी आज चांगल्या 7-8 चपात्या उरलेल्या होत्या. तर दुपारच्या 4च्या वेळेला मी ही रेसिपी केलेली होती. तुम्ही स्नॅक्स म्हणू शकता किंवा टाइमपास नाश्ता म्हणू शकता. तर 4-5 चपात्याचे मी असे मध्यम पीसेस मोडून घेतल्या होत्या चपात्या आणि तेल मस्त छान कडक गरम करून घेतलं आणि तेलामध्ये चपात्या तळून घेतल्या. चपाती तेलात जातात, चपाती एकदम कडक होते. डायरेक्ट सकाळची चपाती तुम्ही दुपारी जरी तळली ना तरीही मस्त कुरकुरीत अशी चपाती तेलामध्ये तळून होते. तर सर्व चपात्या मी इथं तळून घेतलेल्या होत्या. तर तुम्ही पाहू शकता किती चपात्या होत्या. तर सर्व चपात्या तळून घेतलेल्या एका मोठ्या ताटामध्ये मी काढून घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता मस्त कलर आलेला आहे, लालसर तांबूस रंगावर इथं ह्या चपात्या तळून घेतलेल्या आहेत. नुसत्या मीठ टाकून अशा ह्या चपात्या खाल्ल्या ना तरीही इतक्या भारी लागतात आणि कुरकुरीत लागतात. तर आता इथं थोड्याशा आपण बारीक चपात्या हाताने मोडून घेऊ, म्हणजे कुटके करू या चपात्याचे. तर तळताना थोडे मोठे मोठेच ठेवले होते म्हणून आपल्याला खायला येतील असे हाताने इथं चपातीचे तुकडे मोडून घेते. तर ती डायरेक्ट तेलातून काढलेल्या होत्या म्हणून वरतून वरतून थोड्या गरम लागत होत्या. तर हळूहळू हातानं मी ते मोडत होते. तर मी थोड्याशा जशा मोडता येत्या तशा इथं चपात्याचे कुटके करून घेतले. तुम्हाला दिसतच असेल मस्त कुरकुरीत अशा चपात्या झाल्यात आणि कलर तर किती भारी दिसत आहे. चला मग आता आपण रेसिपीची पुढची प्रोसेस करून घेऊया. तर मी इथं तर इथं चपातीचे तुकडे मोडून झाल्यानंतर मी मध्यम आकाराचे 2-3 कांदे बारीकसर कट करून घेतले होते. छान बारीक तुकडे हाताने खुस्करून टाकायचे, म्हणजे कांदा एकाला एक चिटकत नाही. जसं आपण नॉर्मली भेळ बनवतो ना मुरमुऱ्याचे वगैरे, तसं इथं हा कांदा बारीकसर कट करून चपात्यावर टाकून घ्यायचा. सोबतच मध्यम आकाराचे 2 छोटे छोटे टोमॅटो देखील बारीकसर कट करून घेतले होते. टोमॅटो देखील चपातीवर सर्व बाजूनी छान पसरून घेतले. सोबतच चिमूटभर कोथिंबीर म्हणजे मूठभर बारीकसर कोथिंबीर कट करून घेतलेली होती. कोथिंबीर ही चपातीवर टाकून घेतली. तर आता इथं तुम्ही ना तुमचे सर्व मनपसंत मसाले वापरू शकता किंवा तुमच्याकडे पिझ्झा सॉस असेल, टोमॅटो केचप असेल तर ह्या स्टेजला थोडासा टोमॅटो केचप, पिझ्झा सॉस टाकून मिक्स केलं तरीही चालेल. तर आता मी नॉर्मल जे आपल्या घरातले मसाले असतात ते थोडेसे मसाले इथं टाकून घेत आहे, ज्याच्यामध्ये मी टाकते थोडीशी लाल चटणी आणि थोडीशी म्हणजे चवीनुसार मीठ, आणि तुमच्याकडे जर चाट मसाला असेल तर चाट मसालाही टाका. मी चिमूटभर याच्यात चाट मसाला देखील टाकून घेतलेला होता. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्या हिशोबाने ॲडजस्ट करून तिखट इथं टाकून घ्या. आता सोबत या रेसिपीमध्ये जान टाकणार आहे मेन गोष्ट ती म्हणजे चीज. जे प्रोसेस चीज असतं का ते चीज इथं आवर्जून वापरा आणि मुलं चीज खूप आवडीने खातात आणि या रेसिपीमध्ये चीजने खूप भारी टेस्ट येते. प्रोसेस चीज कुठेही दुकानावर भेटतं, 20 रुपयाला क्यूब असते ही, एक आणली तरी चालन. आता इथं माझ्या 7-8-10 चपात्या होत्या म्हणून मी 2 क्यूब इथं खिसून घालत आहे. आता चीज छान खिसून घ्यायचं आणि छान ह्या सर्व जिन्नस हाताने एकजीव करून घ्यायच्या. तर मेन म्हणजे या रेसिपीला ना चपात्या आपण तळलेल्या असतात, चपात्या तळल्यानंतर एक खूप मस्त टेस्टी आणि कुरकुरीत बनून तयार होतात आणि बाकीचे मसाले वगैरे टाकलेले आहेत. आणि आता हे चीज खिसून घेतल्यानंतर मस्त छान हाताने सर्व चीज मसाले वगैरे एकजीव करून घ्यायचे. म्हणजे इथं ही मस्त जसं आपण चपाती पिझ्झा करतो का, चपाती पिझ्झाच्याही भारी ही इथं चपातीची भेळ बनवून तयार होते. जशी आपण चायनीज भेळ खातो ना नूडल्सची, बिलकुल तशी टेस्ट इथं या चपातीच्या भेळची येते. तुम्ही देखील ही चपातीची भेळ तुमच्या घरी नक्की एक वेळेस ट्राय करून घ्या. तर आता मी छान सर्व जिन्नस हाताने मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता ही आपली चपातीची भेळ खायला तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईब देखील करा. तर पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.